श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 2 फेब्रुवारी. आजचे बोधवचन. आपल्या इच्छेप्रमाणे गोष्टी घडत नाहीत ही भगवंताची कृपाच आहे. श्रीराम. काही शारीरिक व्याधी झाली की आपण डॉक्टरकडे धाव घेतो. डॉक्टर शस्त्रक्रिया करायला सांगतात. डॉक्टरांना त्यांचं ज्ञान असतं म्हणून आपण ते मान्य करतो. व्यक्ती म्हणून नव्हे, त्यांचं ज्ञान म्हणून आपण डॉक्टरांचा निर्णय मान्य करतो. रणांगणावर असणाऱ्या सैनिकाला सेनापतीचा निर्णय मान्य करावाच लागतो, कारण लढाईची संपूर्ण रूपरेखा सेनापतीनं आखलेली असते. सेनापतीचा विचार, त्याचा अनुभव त्याच्या आदेशामागे असतो. लढाईत हार हो वा जीत हो, त्याची जबाबदारी सेनापती घेतो. म्हणून not to question why but to do and die हे सैनिकाचं ब्रीद असतं. एकदा आपले एक मंत्री जपानला गेले होते. जहाज बांधणी कारखान्याला त्यांनी भेट दिली. अनेक मजूर त्यांना दिलेलं काम करत होते. एक मजूर खिळे ठोकण्याचं काम करत होता. त्या मजुराचं काम पाहत काही वेळ मंत्री महोदय थांबले. त्यांनी मजुराला विचारले, हे काम तू किती वेळ करतोस? मजूर म्हणाला, रोज 8 तास हे काम मी 10 वर्षे करत आहे. मंत्री म्हणाले, हे काम करायला काही ज्ञान किंवा कौशल्यही लागत नाही. असं यंत्रवत काम करण्याचा तुला कंटाळा नाही येत? मजूर म्हणाला, संपूर्ण जहाजाचं ज्ञान माझ्या वरिष्ठांना आहे. ते सांगतील तसं काम करायचं. मला हे क्षुल्लक काम करताना कंटाळा येत नाही, कारण मी प्रत्येक खिळा देशासाठी ठोकतो.
उद्या नाविक लढाईत माझ्या हलगर्जीमुळे जहाज बुडले तर? किंवा लाखो किमतींचा माल जहाजाबरोबर बुडाला तर? ते अपयश मला सहन होणार नाही. तसंच आपल्या इच्छेनुसार गोष्टी घडत नाहीत याचे दुःख व्हायला नको. आपल्याला विश्वाचं ज्ञान नाही. उद्या आपलं काय होणार याचंही ज्ञान नाही. धावत स्टेशनवर गाडी पकडायला जातो तर तीच गाडी चुकते, तिलाच पुढे अपघात होतो. याला कोणतं तर्कज्ञान वापरायचं? विश्वनिर्मितीमध्ये एक शिस्त आहे, एक विचार, एक विश्वनिर्माता आहे. जे दिसतं, आपल्या अनुभवाला येतं, त्याचा कर्ता दिसत नसला तरी असलाच पाहिजे. त्याच्या योजनेनुसार सगळं विश्वाचं रहाटगाडगं सुरू आहे. ते कधी सुरू झालं आणि कधी संपणार आहे हे त्यालाच माहिती. उपनिषदात एक मंत्र आहे, सह अकामायत बहुस्याम प्रजायेय. आधी ब्रह्म एकटे होते, तेच सत्यसंकल्पाने अनेक आणि बहुरूपी झाले. विश्वलयानंतर ब्रह्म पुन्हा एकटेच असेल. या विश्वाचे वय किती, त्याचा अंत कधी, हे त्या निर्मात्यालाच माहीत आहे. या विश्वाचा व्याप प्रचंड आहे. आपले हे जग, सूर्यमंडळ, नक्षत्रमंडळ, आकाशगंगा आपल्या सूर्यासारखेच अगणित सूर्य आहेत. आपल्याला त्याचं ज्ञान नाही. अशा विशाल विश्वाचा कालनिर्णयही आपल्याला करता येत नाही. पुराणात कालनिर्णय सांगितला आहे. एकूण 4 युग, 4 युगे मिळून एकूण वर्षे 43,32,000. अशी 4 युगे म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस. पुढचं काळाचं गणित अनाकलनीय आहे. म्हणून अमर्याद विश्वविस्तार आणि अनंत असा काळ. अशा विश्वात 4 खाणी, 4 वाणी, 84 लक्ष जीवयोनी. आपल्या कुवतीपलीकडे हे सगळं आहे. या विश्वात काय घडावे हे आपल्या हातात नाही. विश्वाचा कर्ता धर्ता हर्ता जो ईश्वर तो सगळी सूत्र हलवतो. आपण क्षुद्र आहोत. मुंगीला हिमालयाच्या भव्यतेचं ज्ञान मिळवायला किती जन्म लागतील?
असे क्षुद्र आपण असलो तरी त्या सर्व समर्थाचा अंश आपण आहोत. अज्ञानाने आपण क्षुद्र झालो. आपण भ्रमे न्याहाळला, केवळ देहधारी झाला, मग ब्रह्मांड त्याला कळेल कैचे. हे अज्ञान जात नाही तोपर्यंत आपल्या इच्छेनुसार गोष्टी घडत नाहीत. ही भगवंताची कृपाच आहे असे मानून ठेविले अनंते तैसेची राहावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.